गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपण जो घटक पाहणार आहोत तो इंग्लिश मधला एक छान घटक आहे. छान म्हणजे काय, तुम्ही या संकल्पना आधी वापरलेल्या असतील, तुम्हाला त्या आज परत नव्याने समजतील. हा, मराठीतूनही आपण याच्याबद्दल बरेच प्रॅक्टिस सेट पाहिलेत, समजून घेतलेत. याला इंग्रजीतून समजून घेऊ. बघा, इंग्लिशमध्ये हा तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी आणि पुढील सर्व परीक्षा, शिष्यवृत्ती असतील, सगळ्या स्पर्धा परीक्षा असतील, तलाठी, TET सगळ्यांसाठी उपयुक्त आहे. ओके, adjectives आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. Adjective म्हणजे काय आधी ते समजावून घेऊ. विशेषण बघा, इथं मराठीतून समजून सांगतो आधी. विशेषण म्हणजे काय? एखादी व्यक्ती, एखादं नाव, एखादं गाव, एखादी वस्तू म्हणजे काय? मी आता किती वेळ सांगितलं बघा, वस्तू, नाम, बरोबर, त्याचं नाव असेल ते वस्तू, नाव, व्यक्ती, गाव, ह्या सगळ्यांबद्दल जी विशेष माहिती सांगते की नाही, यांच्याबद्दल जे विशेष माहिती सांगतो, जे विशेष माहिती सांगितली जाते त्याला म्हणतात विशेषण. एक शब्द असतो जो ह्या गोष्टींबद्दल जास्तीची माहिती सांगतो, वेगळी माहिती सांगतो, विशेष माहिती सांगतो, त्याला विशेषण म्हणतात. इंग्लिशमधून याला काय म्हणतात? नाउन्स बद्दल एक्स्ट्रा माहिती सांगणाऱ्याला adjective म्हणतात, बरोबर. म्हणजे इथं बघा, an adjective is a word that describes a noun. म्हणजे नामाला शब्द रूपात वर्णन करणारा शब्द म्हणजे adjective. ह्या वाक्यामध्ये तुम्ही एक लक्षात घ्यायचे, ह्या adjective या शब्दाच्या आधी अन वापरलेला आहे. बघा इथं adjective, ठीक आहे, adjective याच्या आधी अन वापरलाय. हा अन का आला माहिती का? कारण हा जो ए शब्द आहे ना ऍडजेक्टिव्हचा, हा ए नी चालू झाला, म्हणजे हा स्वर आहे. A E I O U या पाच वॉवेल्सनी चालू झाला, स्वरांनी सुरुवात झाली, म्हणून adjective या शब्दाच्या आधी अन वापरला. ओके, सहज उदाहरण म्हणून सांगितलं, इथं आलो होतो वाक्यात म्हणून. <clears throat> पुढे जाऊ. हा शब्द वर्णन करतो नामाचे. आता कसे ते आपण समजावून घेऊ. बघा इथे एक चित्र दिसतंय, त्याला काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे, जर इंग्लिश मधून माहित नसेल तर इथं समजून घ्यायचे. It is called clown. Clown, clown म्हणजे काय? Joker. CLOWN, clown म्हणजे जोकर. वही जवळ असेल व्हिडिओ पाहताना तर शब्द लिहून घ्या. स्पेलिंग विचारलं जातं, स्पेलिंग मागे पुढे करून सुद्धा विचारलं जातं. NWCLON असंही दिलं जाईल कसं पण. आता हा कसा असतो हो जोकर?
तुम्ही सर्कस बघितली नसेल किंवा टीव्हीवर बघितले असेल तर त्याच्यात दिसतो जोकर काय करतो, वेगवेगळ्या मस्ती करतो, काही माकडचाळे करतो, त्याच्यामुळे आपल्याला हसायला येतो. मग तो मजेशीर असतो. कसा असतो? फनी. कसा असतो तो? फनी म्हणजे काय? तो फन निर्माण करतो. फन निर्माण करतो म्हणजे मजा निर्माण करतो. That's why he is called funny and clown is a funny person. आता जोकर ही व्यक्ती आहे. कोण आहे? व्यक्ती. मग आपण आधीच म्हटलं होतं व्यक्तीबद्दल विशेष माहिती सांगणारा विशेषण. कोण आहे? विशेषण. ठीक आहे. याने व्यक्तीबद्दल विशेष माहिती सांगितली. Joker is a funny, ह्याच्यातलं विशेषण आहे फनी. ओके, फनी याला मी बॉक्स केला. आता पुढे बघू. हे वाळवंटाचं चित्र आहे. वाळवंट म्हणजे काय? डेझर्ट, जिथं वृक्ष असतं, वाळू असते, झाडं नसतात, एकदम सुनसान आणि त्याच्यामध्ये सगळीकडं वाळूच पसरलेली, झाडं नाही, खुरटे झाडं, निवडुंगाची झाडं, पाणी नाही. मग अशा ह्याच्यामध्ये उष्णता खूप असते. त्या वाळवंटाचं वर्णन करायला इथं शब्द वापरलाय हॉट. हॉट म्हणजे उष्ण, उष्ण वाळवंट. आणि हे आहे ठिकाण. मग ठिकाणाबद्दल माहिती सांगणारा सुद्धा काय असतं? विशेषण. Adjective. काय असतं? Adjective. ओके, ठीक आहे, adjective. पुढे त्याच्यानंतर इथं आहे एग्ज. हे दिसतंय अंड. ओके, एग्ज ती एक वस्तू आहे. काय आहे? वस्तू. मग आता वस्तूबद्दल विशेष माहिती काय सांगितली? हे अंड पूर्ण आहे की तुटलेलं आहे? तुटलेलं आहे. This is a broken eggs. कसं आहे? ब्रोकन म्हणजे अंड्याबद्दल विशेष माहिती सांगतोय. दिलेल्या वस्तूबद्दल, नामाबद्दल, स्थितीबद्दल, व्यक्तीबद्दल वेगळी माहिती सांगणाऱ्याला म्हणतात विशेषण. ओके, तीन शब्द आपण बघितले. क्लाउन is funny विशेषण, डेझर्ट is hot विशेषण, ब्रोकन एग्ज अंडे विशेषण. ओके, आता पुढचे शब्द बघू. बघा याच्यामध्ये बिझी मॉम म्हणजे काय? आई काम करते, मग आई बिझी आहे. बिझी म्हणजे काय? बिझी या शब्दाचा अर्थ कोण सांगतंय? व्यस्त. आई कामात व्यस्त आहे. कशी आहे? <clears throat> मग आई या शब्दाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे busy. This is called an adjective. हो, हे विशेषण आहे. पुढे red apple, the apple is red. ऍपलचं वर्णन केलेलं आहे, ऍपलचा रंग सांगितलाय. ऍपल हिरवे असतं, असतं की नाही? हा, ग्रीन ऍपल. मग ऍपल बद्दल विशेष माहिती सांगितली म्हणून रंग सुद्धा विशेषण होतं, adjective होतं. रंग काय होतं? Adjective होतं. आले लक्षात? ओके, पुढचं पेनी. पेनी म्हणजे काय?
छोटंसं नाणं आहे, हा, जगभर वापरलं जातं, इंग्लंडमध्ये, अमेरिकेमध्ये. That is called penny. Penny म्हणजे small coin. <clears throat> Shiny penny. Shiny, shiny म्हणजे काय हो? चमकदार. हा, चमकदार पेनी, ते नाणं चमकदार आहे. मग चमकदार हा शब्द विशेषण आहे. काय आहे? शायनी. पार्क, पार्क आहे. पार्क म्हणजे you know park, that is called garden. Okay, मग तिथं काय असतं? फन अँड अम्युजमेंट, म्हणजे तिथं मनोरंजन असतं, एंटरटेनमेंट असते, खेळायला असतं. मग that is called fun park. काय म्हणतात त्याला? Fun park. Okay, म्हणजेच मजेचं ठिकाण. हा, मजेचं ठिकाण, फन हा शब्द. इथे आपण पाहिलं बिझी, इथं पाहिलं रेड, मी परत इथं लिहितो रेड, त्याच्यानंतर इथं लिहिलंय शायनी आणि इथं लिहिलंय फन. <clears throat> चार विशेषण होती. ओके, पुढचं चित्र बघू. Smelly garbage. तुम्हाला गार्बेज माहिती आहे, तुमच्या वर्गात डस्टबिन असतो, डस्टबिन मध्ये तुम्ही केलेला कचरा टाकता, तर तो जो कचरा आहे वेस्ट मटेरियल आहे, that is called garbage. आणि त्याचा स्मेल येतो. स्मेल म्हणजे काय? वास, दुर्गंध. ठीक आहे, म्हणून त्याला म्हणतात स्मेली. आता कचऱ्याबद्दल विशेष माहिती सांगितली. <clears throat> Waste, how is the waste? The waste is smelly, ते घाण आहे. कॅमल, आता हा उंट बघा कसा दिसतोय, त्याचे हाडं काडं एकदम असे जुळून गेले, बारीक झालाय, याचा अर्थ त्याला पाणीच प्यायला मिळालेलं नाही. म्हणजे he is a thirsty camel. How is the camel? Camel is thirsty, THRISTY, thirsty. Thirsty म्हणजे तहानलेला. ओके, मग आता मला सांगा, एलिफंट एखादा भुकेलेला असणार तर काय म्हणणार आपण? Elephant is hungry. Hungry, hungry काय झालं? विशेषण. ओके, एलिफंट is big, मग बिग काय झालं? विशेषण. Elephant is big. Okay, त्याच्यानंतर लायन is strong. Strong काय झालं? विशेषण. एखादा हे असेल तर, हत्ती काळा असेल तर एलिफंट is black, हत्तीबद्दल विशेष माहिती सांगते, ब्लॅक विशेषण. ओके, क्वाईट लायब्ररी. लायब्ररी म्हणजे काय? ग्रंथालय. <clears throat> तुम्ही मोठ्या शहरात कधी गेलात तर तुम्हाला दिसेल लायब्ररीमध्ये बोलायचं नसतं, शांत बसायचं असतं. म्हणून इथं विशेषण वापरलंय क्वाईट, म्हणजे बोलू नका, शांत राहा. पण आपण जर शांत राहिलो तर तुम्हाला आवाज येणार नाही. ओके, म्हणजे हे विशेषण समजावून घेऊ, क्वाईट लायब्ररी. त्याच्यानंतर ओल्ड मॅन, माणूस आहे पण म्हातारा आहे. कसा आहे? ओल्ड. मग ओल्ड हा शब्द सुद्धा विशेषण आहे. काय आहे? विशेषण आहे. ओके, पुढचा घटक प्रिटी प्रिन्सेस, प्रिटी म्हणजे सुंदर, प्रिटी म्हणजे काय? सुंदर. मग राजकुमारी आहे, प्रिन्सेस आहे आणि ती सुंदर आहे, मग त्या राजकुमारी बद्दल विशेष माहिती सांगितली जाते म्हणून त्याला विशेषण म्हणतात. This is adjective. पुढे चर्च, व्हाईट चर्च. चर्च सुद्धा एक धार्मिक स्थळ आहे, चर्च हे एक पवित्र स्थळ आहे, मग तिथं शांतता असते, मग अशा शांततेमध्ये त्याला काय म्हणणार? शांत चर्च. आणि पवित्र असेल तर होली चर्च, बरोबर? ओके. मग ग्रंथ असतात, धर्मग्रंथ, बायबल हा धर्मग्रंथ आहे, त्याला तो धार्मिक आहे, त्याला म्हणतात होली, बरोबर? पवित्र, धार्मिक. ठीक आहे. पुढे ड्रॅगन, स्लीपी. स्लीपी म्हणजे काय? हा ड्रॅगन थोडा आळशी दिसतोय, तो शांतपणे झोपलेला आहे, उडत नाही, म्हणून त्याला म्हटलंय स्लीपी ड्रॅगन. काय म्हटले? Sleepy dragon. Sleepy म्हणजे काय? SLEEPY, sleepy, झोपलेला. आणि सॅड बॉय, <clears throat> मुलगा दुःखी दिसतोय, बहुतेक त्याच्या हातातलं चॉकलेट गोड बोलून त्याच्या मित्राने काढून नेलेलं असेल, त्याच्यामुळे तो दुःखी आहे, हा? किंवा त्याच्या मित्राने त्याचा गळा पकडून बळच ओरडून नेला असेल. ठीक आहे. मग आपल्याला इथे एक विशेषण कळलंय त्या मित्रामुळे, सॅड नावाचं. ओके. आता आपण एक्सरसाइज बघू. याच्यामधलं योग्य एक्सरसाइज तुम्हाला वापरायचं. तुम्हाला सोडवायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, मोठं वाचायचं असेल झूम करा. बघा, Complete the following sentence by choosing the correct describing word. योग्य विशेषण वापरून वाक्य पूर्ण करा. The peacock is, आता पिकॉक कसा आहे? पिकॉक म्हणजे काय? ॲनिमल आहे का बर्ड आहे? तो बर्ड आहे. हा, ओके. आणि तो सुंदर आहे. पिकॉक म्हणजे मोर, मोर सुंदर आहे. मग इथं दोन विशेषण दिले, ब्युटिफुल आणि अगली. अगली म्हणजे काय? अगली याचा शब्द जर माहित नसेल तर लिहून काढा. अगली म्हणजे कुरूप, चांगला न दिसणार. आणि ब्युटिफुल तुम्हाला माहितीच आहे. म्हणजे पिकॉक is beautiful. इथं काय येईल? BAAUTFUL. Okay, हे त्याच्यात येणार आहे. पुढे the balloon is, the balloon is, balloon कसा असतो? हलका असतो की जड असतो? फुगा लाईट असतो. कसा असतो? लाईट असतो. लाईट म्हणजे हलका. आपण व्होकॅब्युलरीवर प्रॅक्टिस सेट सुद्धा दिलेले आहेत, ते पण बघा, त्याच्यामध्ये पण असे शब्द येतात. ठीक आहे. पुढे the lemon. Lemon कसं असतं? लिंबू गोड असतं की सोर असतं, आंबट असतं? Yes, it is sour, SOUR. ठीक आहे. म्हणजे हे. पुढे अन ॲस, अन ॲस. आता इथं शब्द बघा, ॲस, ॲसच्या आधी अन आलेला आहे. हा अन का आला? कारण इथं हा A E I O U आला, A E I O U म्हणजे व्हॉवेल्स आलेले असल्यामुळे हा अन आधी आला, बरोबर. अन ॲस is, मग गाढव आहे, हुशार आहे की मूर्ख आहे? क्लेवर म्हणजे हुशार, फुलिश म्हणजे मूर्ख. गाढव कधी कधी चूक करतो म्हणून त्याला फुलिश म्हटलं जातं. पुढे the lion is strong का वीक? आता हा वीक इथं नव्हता, हा वीक असा पाहिजे, WEAK. Okay, हा वीक म्हणजे अशक्त. ठीक आहे. मग lion is strong, so strong हे विशेषण आपल्याला वापरावं लागेल. आले लक्षात? आपण इथं न दिलेले विशेषण इकडे इन्सर्ट केले, जे आपल्याला पॅराग्राफमध्ये इथं दिलेले होते. तुम्हाला सोडवायचं असेल तर परत क्लिअर केलंय, तुम्ही पॉज करा, सोडवा. सॅम्पल क्वेश्चन बघू. पहिला क्वेश्चन आहे, choose the adjective in the sentence. वाक्यात विशेषण निवडा. उत्तर बघू नका, तुम्ही काढा. That was a long story. ती खूप मोठी स्टोरी आहे. स्टोरी आहे पण कशी आहे? मोठी, लांब. मग याच्यातलं विशेषण काय? वॉज नाही, स्टोरी नाही, नन नाही, लॉंग. आणि जर याच्यात काहीच नसेल तर तिथं तर नन ऑफ अबव म्हणजे च्या मधलं काहीच नाही, यापैकी नाही. पण ही लॉंग स्टोरी आहे. एखादा माणूस जर एखादा वयस्कर माणूस असला तो गोष्ट सांगायला लागतो, तो सांगतो खूप मोठी स्टोरी आहे, खूप मोठी कथा आहे, जुनी, फार जुनी आहे. मग याच्यामध्ये जुनी हे विशेषण झालं. ओके, तसं ठीक आहे. इथं लॉंग हे विशेषण झालेलं आहे स्टोरीमध्ये. पुढचं एक बघू. दुसरं हे बघितलं आपण पहिलं, choose the adjective and complete the sentence. योग्य विशेषण वापरा. Okay, Misha is a dash dash girl. Misha is a hard girl नाही येणार, नियर गर्ल नाही येणार, मॅन येणार नाही, वाईज. वाईज याचा अर्थ काय होतो? वाईज याचा अर्थ असा होतो हुशार. निशा एक हुशार मुलगी आहे. इथं बरेच येऊ शकतात ऑप्शन. काइंड येऊ शकतं, काइंड म्हणजे दयाळू, ब्युटिफुल येऊ शकतं, नाईस येऊ शकतं, प्रिटी येऊ शकतं. विशेषण तुम्हाला अनेक वापरता येऊ शकतात. ठीक आहे. आपण आज विशेषणांचा घटक समजावून घेतला, adjectives. याच्यामध्ये आपण बघितलं नामाबद्दल विशेष माहिती सांगतो ते विशेषण, मग त्यात वस्तू असतील, नाव असेल, काही असेल. हा घटक जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करायला विसरू नका. आपल्या मित्रांनाही सांगत चला, त्याच्यामुळे तुमचा सगळ्यांचा एकत्र अभ्यास होतो. अभ्यास एकत्र काम केल्याने प्रगती होते. ठीक आहे, आता थांबतोय. Good day, bye.